नमस्कार फ्रेंड, Bhagyashri Walekar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आहे लाईव्ह डिलेवरी शेळीची.
शिर्डीला उठू सुद्धा वाटत नसतंय.
म्हातारी झाली आणि झाली आता. आता एखादं पाठवत होती बाई, आहे का नाही?
दोन पाटर का समजत नाही, केवढी काच झाली आहे तिची. हं?
आता शंभर ती बोकड होते म्हणून पाठवत झाली.
दोन्ही पण पाटर आहेत ती, आहे ना, नेलेली पप्पांनी. तर आईच्या शिर्डीला दोन सध्या अजून पाटर झालेली आहेत आणि अजून किती होते माहित नाहीत. हाय नाही बाळ पिल्ल झालेली, खूप गडबड झाली.
हम्म.
शिर्डी तिकडं बांधली होती पण अचानक सुटून आली नाही, अचानक सुट हां सुटून आली आणि तिचं दुखत असल्यामुळे तिला काही समजलंच नाही आणि केळीत येऊन बसली बघ अशी.
कुठून चाली बांधली होती ग.
आणि तिची डिलेवरी चालू आहे. तर प्रत्येक कळ आले की ती ओढायचं असतं. शिर्डीचं खूप पोट दुखत आहे.
तुझा बाप बघ की तिकडे जाऊ नको, कसं बस असलं मग ती एक्स्ट्रा बोलू नको. ह्याचं मुंडकं आलंय आता ह्या बारच्या. कशी ग आली ही.
हं? यू का ग, मी लावू का ओढू? नको. अयो काय झालं आहे त्याला? हा
काय नाही चांगले
त्यांनी डोळे झाकलेत की का असंच करते ती?
नाही अगं, हे जरा हेच आहे.
हा
मान टाकून दिली हिने. लय वाढ झालं ग. हे हेच झाले पाठर
काय आ
टाकून नष्ट
काय अगं आई, आई तुझी फक्त हलगर्जीपणा असं.
हा. अगं घरातल्या रा- राड्या मग झालं, मी बघितलंच नाही ग शिर्डीला.
इकडे बघा कुठे हात पाय हाताला.
लागलं आलं बर का,
हम्म, हम्म. बघ हात पाय वर पाय
एकच पाय मला लागतोय.
वड की मग. लई बी इकडे तिकडे हे करू नको, दुसरंच काहीतरी वडशील.
नाही बाई, हो का पाय, हो का
हा, वड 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 तेवढं.
एकच पाय नसा ओढायचा बारके.
चापस की इकडे तिकडे चापस की जरा.
ती लईच आताड्यात गुतली.
कवाच ओरडत नाही एवढी.
अह.
अगं ही वड नको का पायच वड.
पायच वडती की.
मग ही नेमकं काढ की असं सगळं निक बाकी.
हा हा, एकच पाय येतोय.
हा नुसतं असं पाय वड. बघ इकडे तिकडे चापतो आतमध्ये. वर मुंडकं बिंडकं ते बाकीचं वड नको, नुसतं पाय वड.
पायच वडती.
मारा बिरायचं.
बाकीचं वड नको, नुसतं पाय वड.
घुंगरू बाजू.
पण एकच पाय व पाय आणि परत त्याला चाला येत नाही लय दिवस.
निक पाय वड.
म्हातारी झाली आता.
इकडे वड, इकडे इकडे खाली वड. वड इकडे.
एकच आलाय पाय, दोन याय पाहिजे होत हातात.
वरी बघ जाते वरी. तर मामा त्याची व्हिडिओ काढ.
आलं का मुंडकं?
आलं.
वड वड आता वड.
हो हो.
हळू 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 वड.
सद्गुरू सद्गुरू.
वड.
हे बघ नष्ट बाय काय करते.
काढ कातळ काढ, ही ही काढ, नुसतं मुंडकं काढ. आई बघू काय सांगता येत नाही. उठ.
लय गुद मारली ती.
नाही, हाय चांगलं, हाय चांगलं.
जय सद्गुरू जय सद्गुरू जय सद्गुरू.
उठ.
दीदी सद्गुरू म्हणते तिकडून.
डोळं उघडते. उठ उठ.
हाय चांगलं पप्पा हे.
चांगलं उठ. त्याच्या नाका तोंडातलं काढ पहिलं. उठ आता. एक गेलं की नाही. उठ चल. उठ ते उठ.
काय ग बाय, पाठरूच येतो चारी बी आणि
उठ. उघडं पाहिजे. उठ.
चारी पाठरूच.
त्याचं नाकातलं काढ. उठ. नाकातलं स्वस्त काढ. उठ ते उठ. उठ.
थांबा बाय, अजून काय
ए आता असतं काय? ते पायातलं काढ, त्याच्या पायातलं काढ, गुतलेलं काढ ती.
फायनली शेळीची डिलेवरी झाली आणि तिला केळीच्या बागेतून बाहेर काढलं असं. आणि स्वराजही मदतीला होता यावेळेस.
आता शिर्डीला खायला बाय.
आणि मग काही चार पिल्ले झाले होते, पण अनफॉर्च्युनेटली एक पिल्लू मेलं.
उत्पन्न झाली.
तर काय नशिबात असतं तेच अस
एवढंच पाठ एका बाऊ बा मरत असला तर खाली
ठेव बसव त्याला खाली.
होत असतं ना, तसंच झालं मग काय. आणि इथं आमचा स्वराज मस्त पिल्लांना पाहत होता जवळून आणि त्याचा आनंदही घेत होता.
काय पाटर तर पाटर मला नाही काय वाटत. पाच पाच हजार म्हणलं तर पंधरा हजाराची लगेच होते.
मग काय लगेच ब्रेस्ट फिडिंग केलं पिल्लांना आईनं, दरवेळेसची पद्धत तिची.
आता हिले तर होत असते.
आधी डोर घाल.
आई.
हे आहे आंब्याचं झाड आणि त्याला मी तुम्हाला दाखवते आंबे. आमचा फळांचा राजा कशा लपून बसलेला आहे. असे दोन आंबे लागलेत मोठे. नाही खायचं आता, पिकल्यानंतर खायचा. गोड आंब्याचं झाड आहे. तर हे कलम केलेलं झाड आहे आणि तुऱ्यामधले पहिल्या तुऱ्यातील लागलेले आहेत.
असली घाण
नाही आहे तिकडं.
तिला म्हणतो हे हे रे.
ते थरथर कापतोय, त्याला पाजावं लागेल बरं का पाहिजे बा गडीबारची.
अरे ते घालतो तसलं भारी तोंडात.
हा सगळा तांब्या भरून शेळीचं दूध निघालेलं आहे, म्हणजे एक लिटर दूध निघालेलं आहे. आमची शेळी खूप मोठी असल्यामुळं दूधही छान देते.
Good morning friends, Bhagyashri Walekar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि ही आहे साडी आणि मी चाललेली आहे काकांचं <laughs> आता आहे सोळावी, मग ते चाललेली आहे. आई आजारी म्हणून म्हटलं ती परत येणार आहे म्हणून मी चाललेली आहे. आणि मग चला मग आपण तिथं काय काय होतंय काय काय नाही ते कंटिन्यू दाखवतो. आता मी चाललेली आहे दुसऱ्या काकीच्या घरी आणि तिथून जाणार मग आपण. सवारी चालली आहे छोट्या बच्चांना. धनू कुठे धनू तू?
धनु कुठे गेली? अरे इकडे या.
शेता शेताना सवारी आमची चाललेली आहे. कुठे चाललाय का तुम्ही? सोळावी.
ही आहे विहीर, मस्त मोठी आहे. तिथं गेल्यानंतर पाहुणे मंडळी काही बाहेर आणि काही आतमध्ये बसले होते. काका काकी तर पूजेला बसले होते सत्यनारायणची. सत्यनारायणची पूजा कशासाठी? सगळं सत्पन असतं खूप सारं, म्हणून पूजा ऐकायलाही चांगली असती, म्हणून मी हे ऐकण्यासाठी बसले. सगळे बघा, सगळे मंडळी कशी ऐकण्यासाठी बसले आहेत. पूजेची कथा खूप छान आहे बरं का, ऐकण्यासारखी आहे सत्यनारायणची. सत्यनारायणची पूजा कशासाठी करतात? तर नवीन घर बांधलं तरी करतात, नवीन झोडपं, नवीन लक्ष्मी घरी आणायची म्हणलं तरीही करतात. तर सत्यनारायणची कथा एकमेव अशी आहे की मनाला एकदम शांती लाभते, सुख दुःख पार होतात, आनंदाची भराट निर्माण होते आणि धन अन्नधान्याची भरभराट होते सगळ्या घरामध्ये आणि आनंदाला ओसांड सुटतं. म्हणून सत्यनारायणचं दर्शन घ्यावंच. आणि सत्यनारायणच्या प्रसादाचं महत्त्वसुद्धा खूप आहे. प्रसाद आपला उपवास असला तरीही खाल्ला तरी चालतं, म्हणजे त्याचं सत्पन खूप भारी आहे, ते शब्दात नाही सांगू शकत. तर अशी आहे पूजेची सांगता. त्यानंतर सर्वांची मस्ती आणि मज्जा चालू होती आणि त्यानंतर आरती सुरू झाली.
दर्शन मात्रे मना स्मरणे मात्रे कामना पूर्ती जय देव जय. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम हिरे रहित मुकुटा शोभतो बरा गुणधन तेन पुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
आरती झाली आणि सगळे उभा राहिले, कारण का आरती सुरू झाली म्हटल्यानंतर काय.
आरती ओ बाळू तुझा कर्पूर गौरा देवी.
आणि त्यानंतर ब्राह्मणाची आपली पटर पटर सुरू होती, कारण का ब्राह्मण या पूजेमध्ये एवढा पटर पटर करतेत ना, बापरे. पण कथा ऐकली ना तर कळून जाते, त्यांनी कितीही फास्ट बोलली तरीही. कारण का मी माझ्या सोळावीच्या वेळेस चांगलीच कथा ऐकली होती, तर मला एवढं काय आठवत नाही आहे, पण छान आहे कथेची सांगता. त्यानंतर कलवरीनं अशी मस्त गाठ मारली आणि
दुसरं एक नाव नाही चल ते आहे करणार
चांदीच्या ताटात खडीसाखरेचे पुडे, सचिन पाटलांचं नाव घेते सत्यनारायणच्या पुढे.
बरे बास ह्या पुढं
पुढे.
फायनली नवरा नवरी पाया पडण्यासाठी गेली. सर्व पूजा आवरून पहिलं विष्णूचं दर्शन म्हणजे आपली तुळस मातेचं दर्शन घेऊन आणि त्यानंतर आपल्या वडिलांचं दर्शन घेतलं. मग काय सर्व मंडळींचं दर्शन घेतलं हळूहळू.
खाता मोत्याचा चारा, नवनाथ पाटलाच्या संसारात नाही दुःखाचा वारा. त्रिकोणी झेंड्याला रांगोळ काढते जाईची, सुदाम पाटलाचं नाव घेताना आठवण होती आईची.
म्हणून ऐकू तिची मुकेश शेळके यांना सत्यनारायण प्रीत्यर्थ संपूर्ण कपडाचा आहेर होत आहे. हा मानाचा आहेर आहे. तांदळाची ओटी आहे सगळं, शर्ट आहे, सगळं आहे. माहिती मोठ्याने.
त्यानंतर घेतला मी पंचामृत आणि मस्त प्रसाद. त्यानंतर ही ओटी भरण्याचा कार्यक्रम असतो आमच्या इकडं सोळावी दिवशी. आणि हे सगळं फळे आणि पाच पदार्थ आणि पाच ताटं करून आणतात ते म्हणजे नवरीच्या माहेरचे लोक. आणि त्यानंतर इकडं असं दोघांना बसवून आणि हार वगैरे घालून ओटी भरतात. आणि मग काय, मज्जाच मज्जा. एवढी सारी मंडळी आली होती ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला. ओटी भरताना भेटवस्तू म्हणजे काय द्यायची नवरीला? नवीन नवरी आले म्हटल्यानंतर तर आमच्या इकडं महाराष्ट्रीयन फेमस साडी देतात. तर साडी खूप इम्पॉर्टंट असती न लग्न झाल्यानंतर घालण्यासाठी, तर तेच गिफ्ट देतात. तर दुसरी गोष्ट म्हणजे काय, ड्रेस. ड्रेसही देऊ शकतो आपण. म्हणजे ज्या गरजेच्या आहेत वस्तू त्याच भेटवस्तूमध्ये दिल्या जातात छानपैकी. लग्न झाल्यानंतर आणि उष्टी हळद काढल्यानंतर म्हणजे काकांबाशिंग सोडल्यानंतरचा कार्यक्रम म्हणजे सोळावी असतं. हे सगळे कार्यक्रम पार पडल्यानंतर आमच्या इकडं फक्त आता जागरण गोंधळच राहतं. लग्न झाल्यानंतर हे इम्पॉर्टंट. त्यानंतर सोडली म्हणजे शिदोरी आणि हा आहे उखाणा.
सीता गीता ज्ञानेश्वरी वाचावी, रामचंद्र पाटलाच्या गुणाची फुलं याचावी. बस का?
त्यानंतर बसले पुरुष मंडळी जेवण करण्यासाठी आणि बच्चे कंपनी. आणि त्यानंतर रिटर्न गिफ्ट म्हणून साडी.
तुळशीबागेत आहे रामाची मूर्ती, रामाच्या मूर्ती शेजारी सीतेची मूर्ती, सीतेच्या कमरेवर सोन्याचा घडा, सोन्याच्या घड्यात गुलाबाचं पाणी, गुलाबाच्या पाण्याला अत्तराचा वास. अनंत पाटलाचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
आता आले इकडं. उठून गेला काय का? आरती नाव घ्यायचंय.
कौलाऱ्या माडीला काचाच्या पायऱ्या, आरस लावा त्याला हजाराची पैठणी मला. नक्कीच्या दसराला इसार दिला, लाल सदरा मुंबई पार्सल केला. आरलं कारलं गळ्यात डोरलं, नाकात नथ, नथाचं सोनं असं गुलजार, अशी कशी नजरगिरी शेरतारी, शेरतारी चालत्यात नावा आधी आळंदी दावा, मग शिंगणापूरला जावा, शिंगणापूरचा मेवा पंढरपूरला न्या, पंढरपुरी भरली यात्रा, गोपाळपुरी झाला काला, आणि लक्ष्मण पाटलाच्या नावाला तुम्ही आग्रह केला.
तसे खोड राजकुमार म्हणते जसं नाही तर तुझं बोलणं लय गोड, पण मला धाब्यावर जायची लय वड.
सहज गेले फुलाला पदर अडकला वेलाला, एवढे महत्व कोणाला, बाळासाहेब पाटलाच्या गुणाला.
ज्योतिराम पाटलांचे नाव घेते शेळकेंची.
होते वाकून राजेंद्र पाटलांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
खाली नागिनीची वस्ती, राजेंद्र पाटलांना नाव चमकते माझ्यापेक्षा जास्ती.
सगळा कार्यक्रम पार पडल्यानंतर नंतर बसली घरची मंडळी जेवण करण्यासाठी आणि त्यानंतर स्वराची मस्ती चालू होती इकडं. आणि मग काही व्हिडिओ आवडत असतील तर like, share, subscribe. Thank you.